ठाण्यात पुन्हा एकदा अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या चार आरोपींना ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल दोन कोटी चौदा लाख बत्तीस हजार रुपये किमतीच्या एक किलो एकाहत्तर ग्राम सहा मिलीग्राम एम डी म्हणजेच मॅफेड्रोन ड्रग्ज जप्त केले आहेत. दिनांक तीन नोव्हेंबर रोजी पोलीस हवालदार अमित सकपाळ यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी पथकाने ठाण्यातील चरई भागात असलेल्या एम टी एन एल कार्यालयासमोर सापळा रचून इम्रान उर्फ बब्बू खिराज खान वय वर्ष सदतीस, वकास अब्दुलरब खान वय वर्ष तीस, ताकुद्दीन रफिक खान वय वर्ष तीस, कमलेश अजय चौहान वय वर्ष तेवीस, सर्व राहणार मध्य प्रदेश यांना मोठ्या शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून एक किलो एम डी ड्रग्जसह एक चारचाकी वाहन असे एकूण दोन कोटी चोवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील दोन आरोपी हे मध्य प्रदेशातील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर धरमपुरी, नागलवाडी, कसरावद आणि रावजी बाजार इंदोर पोलीस स्थानकात विविध कलमांखाली गुन्हे दाखल आहेत.
पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश येथून चार इसम ठाणा येथे एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के आणि त्यांच्या पथकाने ए सी पी दौंडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. दिनांक तीन अकरा रोजी चरई नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा कारवाई दरम्यान मध्य प्रदेश येथील इम्रान खान व इतर तीन असे चार आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एक किलो एकाहत्तर ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत दोन कोटी चोवीस लाख इतकी आहे. इम्रान खान हा आणि ते इतर आरोपी हे राहणारे मंदसौर मध्य प्रदेश येथील आहेत. यांच्यावर पूर्वी सात आणि दोन असे वेगवेगळ्या प्रकारचे शरीराविरुद्धचे किंवा मालमत्ता विरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींचा पोलीस कस्टडी कस्टडी रिमांड हा पंधरा अकरापर्यंत आहे. या कारवाईमध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांनी हा मुद्देमाल किंवा जो एम डी मेफेड्रॉन जप्त केलेला पदार्थ, अंमली पदार्थ हा कुठे तयार केला, त्याचबरोबर ते कुणाला विक्री करणार होते, या अनुषंगानं अंमली पदार्थ विरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे. यामध्ये अजून कोण आरोपी सामील आहेत किंवा कोणी त्यांना मदत केलेली आहे, सहाय्य केलेले आहे, त्या अनुषंगाने देखील अधिकचा तपास आम्ही करत आहोत.
तर याची बॅकग्राऊंड काय आहे आणि कुठे कुठे सप्लाय केलेलं आहे?
इम्रान खान हा राहणारा मंदसौर मध्य प्रदेश येथील आहे. शरीर शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध असे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केलेली आहे, त्याच्यामध्ये इम्रान खान याची इत्य इत्यंभूत माहिती घेण्याचं काम सुरू आहे. अजून त्यानं कुठं एम डी किंवा अंमली पदार्थ विक्री केलेली आहे का, इतर कुठले अंमली पदार्थ खरेदी विक्री केली आहे का, याचा देखील आम्ही अधिक तपास करत आहे.
हे ड्रग्ज कुठून आणलेलं आहे काय?
प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा अंमली पदार्थ हा त्यांनी मध्य प्रदेश येथून आणल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
ओके.